ठरलं तर मग या मालिकेच्या 29 एप्रिलच्या भागामध्ये प्रतिमा आणि सायली याच एकमेकींच्या मायलेकी आहेत हे दोघींनी स्वतःच्या या सगळ्या खेळातून सिद्ध केलेलं आहे आणि बाकी सगळी रक्ताची नाती फिकी पडत कल्पना आता इकडे पाहतच बसते. प्रतिमा आणि सायली या दोघीजणी मायलेकीच्या नात्यामध्ये जिंकलेल्या आहेत. या सगळ्याला काय कारणीभूत ठरले? प्रतिमा आणि इकडे सायली या दोघीजणी कशा जिंकल्या, काय नक्की घडलंय, सगळं सगळं पाहूया आणि प्रियाचं थोबाड कसं पडलंय ते सुद्धा पाहू. इकडे हे भांडणाचा सूर निघाल्यावरती प्रतिमा थोडीशी उदास होती आणि थोड्या वेळापूर्वी आपल्या घरातलं वातावरण किती हसतं खेळतं होतं आणि आत्ता काय झालं असं म्हटल्यावरती सायली सांगते, प्रतिमा त्या फक्त 5च मिनटं गेलेत, तुम्ही काळजी करू नका, पुन्हा या घरातलं वातावरण हसतं खेळतं नक्कीच होईल. आपण एक काम करूया का, या घरातलं वातावरण हसतं खेळतं होण्यासाठी आपण छानपैकी गेम खेळूया का असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच पूर्णाजी कल्पना नाकं मुरडतात आणि गेम हे इतकं सगळं होऊन तुला गेम खेळायचं सुचतंय असं म्हटल्यावरती इकडे आता ती लगेचच प्रिया म्हणते, म्हणजे तुझा नवरा म्हटला की शाळेची सुट्टी आहे असं वाटतंय, तर तुला लगेच काय खरोखरची शाळेची सुट्टी वाटली आणि खरोखरची गेम खेळायला सुरुवात केलीस की काय तू? यावरती मग प्रतिमा म्हणते, काय हरकत आहे, मला असं वाटतंय जर का या खेळामुळे सगळ्यांना आनंद मिळणार असेल ना तर आपण हा खेळ खेळलेला मला चालणार आहे, मला चालेल, आपण हा खेळ खेळूयात असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे रविराज म्हणतात, हो जर प्रतिमाची इच्छा आहे ना आपण खेळ खेळायचा तर मला सुद्धा चालेल. आणि अश्विन म्हणतो, हो मला सुद्धा याच्यात काही गैर वाटत नाहीये, आपण जर का गेम खेळला तर काय होणार आहे, खेळूया की गेम. आता इतके सगळेजण बोलल्यावरती मग काय, मग पूर्णाजीला आता होकार द्यावाच लागतो. पूर्णाजी म्हणते, ठीक आहे, इतक्या सगळ्या लोकांना चालणार असेल तर खेळूया गेम, होऊ दे मनासारखं असं म्हणत पूर्णाजी खेळ खेळण्यासाठी परवानगी देते आणि सगळेजण तो खेळ खेळण्यासाठी आता रमतात. पण खेळ काय खेळणार यावरती सायली सांगायला लागते, आता ना आपण जोड्यांचे गेम खेळायचे आहेत. म्हणजे जोडी ही काय फक्त नवरा बायकोची नसते, आई मुलीची असते, बाप मुलाची असते आणि असे अनेक जोड्या असतात आणि अशा जोड्यांचा गेम आपण खेळणार आहोत. ज्या जोड्या नात्यांनी बांधल्या गेलेल्या आहेत त्या दोन जोड्यांचा आपण गेम खेळणार. म्हणजे हा एक गालीचा आहे, हा गालीचा हा एक चौकोन आहे, या चौकोनात येऊन जोडीने उभं राहायचं आणि जे काही तुम्हाला कार्य दिलं असेल ना ते कार्य या चौकोनातच पूर्ण करायचं. जर चौकोनाच्या बाहेर हे कार्य गेलं तर या सगळ्यामध्ये तुम्ही ती जोडी हारली. दिलेल्या वेळेमध्ये चौकोनाच्या आतमध्ये न बाहेर पडता हे सगळं कार्य योग्य पद्धतीने करायचं आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेजण सायलीच्या ह्या सगळ्या खेळामध्ये सामील होतात.
सायली सांगते, सगळ्यात पहिली जोडी आपल्या इकडे येणार आहे, पण त्याआधी जोडीचे काही नियम आहेत. म्हणजे आता या सगळ्यामध्ये दिलेलं कार्य पूर्ण झालंय की नाही हे सुद्धा पाहणं आवश्यक आहे. यावरती मग आता प्रिया म्हणते, हे काय म्हणजे हे कार्य पूर्ण झालंय की नाही झालंय हे कोण पाहणार आहे? या सगळ्यामध्ये आता चिटिंग झाली तर, आणि तू हे सगळं हँडल करतेस म्हणजे चिटिंग तर नक्कीच होणार, असं म्हणत प्रिया आता मुद्दामच सायलीचा गेम कसा स्पॉईल करता येईल, या गेममध्ये कशा पद्धतीने सगळेजण खेळणार नाहीत हे पाहत असते. त्यावरती सायली म्हणते, हे असं होणारच नाहीये, कारण याचं आता जे काही जज आहेत ना किंवा ते कार्य पूर्ण झालंय किंवा नाही झालंय हे सगळं पाहण्याचा जो काही मान आहे ना तो पूर्णाजींचा. पूर्णाजी या सगळ्यामध्ये आता ते करतील आणि आता कोण जोडीचं कार्य पूर्ण झालं हे त्याच क्लिअर करतील. असं म्हटल्यावर ते सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. ये पूर्णाजी पूर्णाजी असं म्हणत सगळेजण खुश होतात. पूर्णाजी म्हणते, ठीक आहे, मी तुमचं कार्य पूर्ण झालं की नाही हे सगळं सगळं पाहण्याचं काम करीन, चिटिंग कोणी करत नाहीये ना हे सुद्धा मी पाहीन. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेजण गेम खेळण्यासाठी तयार होतात. त्यावरती मग आता प्रतिमा सांगते, अगं पण गेम काय तो तरी सांग. यावरती सायली सांगते, हो जोडी जोडीचं प्रत्येकीचं कार्य वेगळं असेल, तुम्ही या तरी प्रत्येक जोडीमुळे इथे आणि मग मी तुम्हाला सांगते काय काय कार्य आहे ते. असं म्हणत मग आता इकडे सायली सगळ्यांना जोडी जोडीमध्ये बोलवते आणि आता सगळ्यात पहिली जोडी ती सांगते ती येणार आहे आई आणि मुलाची. सगळ्यात पहिली जोडी असणार आहे ती म्हणजे कल्पना आई आणि अश्विन भाऊजी. आई आणि अश्विन भाऊजी हे दोघंजण या जोडीमध्ये येऊन उभे राहतील, या आता चौकोनात येऊन उभे राहतील आणि या चौकोनात येऊन उभे राहिल्यानंतर मग आता एकाच्या डाव्या हातामध्ये मग असेल आणि एकाच्या डाव्या हातामध्ये ग्लास असेल आणि एक हात उजवा मागे असेल. काहीही न बोलता फक्त एकमेकांना इशारे करायचे आणि इशारे करत या सगळ्यामध्ये आता न सांडवता पाणी एका हाताने त्या मगमधून तो ग्लास भरायचा. हे कार्य तुमच्या दोघांसाठी असणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता Priya Ashwin, Ashwin best of luck, Ashwin best of luck असं म्हणत अश्विनला बेस्ट ऑफ लक देते आणि आता चला तुम्हीच हे जोडीचं कार्य जिंकलं पाहिजे असं सांगते. मग अश्विन आणि कल्पना त्या गालीच्या चौकोनावरती येतात आणि आता डाव्या हातामध्ये अश्विनच्या मग तर कल्पनाच्या ग्लास असतो आणि काहीही न बोलता आता इकडे ते पाणी ओतायचं असतं. कॉम्पिटिशन सुरू होते त्यावेळेला कल्पना म्हणते, अश्विन हे बघ तू असा हा ग्लास. यावरती पूर्णाजी सांगते, कल्पना नो चिटिंग, बोलायचं नाही आहे ना, अजिबात बोलायचं नाही, फक्त खाणाखुणा करायच्या आहेत. असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, हा सॉरी सॉरी, माझ्या लक्षातच नाही आलं. असं म्हणत कल्पना आणि अश्विन या दोघांचं जोडीचं कार्य सुरू होतं आणि आता अश्विन इकडे कल्पनाच्या ग्लासामध्ये पाणी ओतायला लागतो. पाणी ज्या वेळेला अश्विन ओतत असतो त्यावेळेला पाण्याचा ग्लास ओथंबून खाली भरतो आणि पाणी एका साईडला पडतं, त्यामुळे ही जोडी बाद झालेली असते. पूर्णाजी सांगते, बाद बाद, ही जोडी बाद झालेली आहे, म्हणजे आता तुम्ही हे कार्य पूर्ण करू शकला नाहीयेत, चला चला असं म्हणत अश्विन आणि आता कल्पना ही जोडी बाद झालेली असते. मग सायली तो ग्लास आणि मग त्यांच्याकडून घेते आणि त्यानंतर मग आता सायली सांगायला लागते, याच्या पुढची जोडी असणार आहे ती म्हणजे खास असणार आहे. बाप आणि मुलाचं नातं जसं खास असतं ना तसं हे नातं असणार आहे. आणि या जोडीने आता या गालिच्याच्या चौकोनावरती यायचं. चौकोनावरती येऊन आता इकडे काही भांडी ठेवलेली असतील, तर ह्यांचा एक हात आणि एक पाय बांधला गेलेला असेल. एक हात आणि एक पाय बांधला गेलेला असून यांनी आता ती जी भांडी आहे ती भांडी त्या ठिकाणावरून काढून दुसरीकडे सेपरेट करायची आहे. अशी सेपरेट भांडी करताना कोणत्याही प्रकारचा आवाज यायला नको आहे आणि हा आवाज आला तर ती जोडी हरली. असं म्हणत आता इकडे सायलीने या जोडीला एक वेगळीच कॉम्पिटिशन दिलेली असते. मग दोघांचे पाय बांधले जातात, दोघांचा एक हात हातामध्ये घेतला जातो आणि खाली काही भांडी ठेवली जातात आणि ती भांडी एका साईडहून उचलून दुसऱ्या साईडवरती ठेवायची असतात आणि त्यामुळे आवाज अजिबात करायचा नसतो. हे सगळं चालू असताना मग आता दोघंजणं प्रयत्न तर करत असतात की कोणत्याही भांड्यांचा आवाज व्हायला नको, पण तरीसुद्धा काही वेळानंतर भांड्यांचा आवाज हा होतोच आणि आता त्यानंतर ही सुद्धा जोडी हरलेली असते. सगळेच जण या सगळ्यामध्ये आता या जोडीला हसायला लागतात, कारण ज्या वेळेला भांडी उचलताना अर्जुन खाली वाकतो आणि त्याच वेळेला इकडे प्रताप आणि अर्जुन यांचा तोल जातो आणि दोघंही जण खाली कोसळतात. भांड्यांचा आवाज तर सोडा, पण त्यांच्याच पडण्याच्या आवाजाने भांडी दनादना आपटायला लागतात आणि त्यामुळे सगळेच जण हसायला लागतात. प्रताप म्हणतो, काय अर्जुन तू? अर्जुन म्हणतो, दादा मी काय, तुम्हीच सगळं स्पॉईल केलं. असं म्हणत एकमेकाला दोष देत दोघं जण हसत खेळत आपण ही कॉम्पिटिशन हरलेलो आहोत असं आता मान्य करून टाकतात. हे सगळं चालू असताना सगळ्यांची हशा पिकलेली असते. मग विमल सगळी सगळी भांडी गोळा करते आणि आता पुढची जोडी कोणती असेल याची आता अनाऊन्समेंट होत असते. इकडे तोपर्यंत सायली सांगत असते, पुढच्या जोडीचं नातं खूप खास आहे, म्हणजे हे नातं एकदम स्वर्गीय सुखाचं नातं आहे. हे नातं आहे बाप आणि लेकीचं. बाप आणि लेकीची कम्पॅटेबिलिटी किती आहे ती आता आपण पाहणार आहोत आणि बाप आणि लेकीची कम्पॅटेबिलिटी करण्यासाठी येत आहेत आता आपल्याकडे रविराज सर आणि प्रिया. रविराज काका आणि प्रिया, तुम्ही दोघांनी या चौकोनात येऊन उभं राहायचं आहे. रविराज म्हणतात, पण आम्ही करायचंय काय तिकडे? यावरती मग आता सायली सांगायला लागते, तुमच्या एका हातामध्ये धागा ओवलेली सुई असणार आहे आणि प्रियाच्या एका हातामध्ये फुलं असणार आहेत. तर ती फुलं एका हाताने, म्हणजे तुमचा उजवा हात मागे असेल, डाव्या हाताने ती फुलं त्या आता सुईमध्ये ओवायची आणि तुम्ही एक हार पूर्ण करायचा आहे. एका हाताने अजिबात फुलं खाली न पाडता तुमचा हार कंप्लीट झाला पाहिजे. असं म्हणत सायलीने त्यांना आता एक अनोखं चॅलेंज दिलेलं असतं. रविराज म्हणतात, ठीक आहे, मी हे करायला तयार आहे. मग रविराज आणि प्रिया हे दोघं जण त्या चौकोनात येतात आणि त्यांना दिलेलं कार्य सुरू करतात. असं म्हटल्यावरती मग आता सायली सांगते, विमलताई, खूप सारी फुलं आणि आता एक धागा ओवून सुई आणायची आहे. असं म्हटल्यावरती हे सगळी प्रॉपर्टी आणली जाते आणि ह्या दोघांची आता काय नक्की कम्पॅटिबिलिटी आहे हे पाहण्यासाठी इकडे आता सगळेजण उत्सुक असतात. त्यावेळेला प्रिया आता म्हणते, बाबा काय चिंता करायची गरज नाही आहे, आपणच जिंकणार आहोत. कुणी काही म्हटलं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आपणच जिंकणार, ही गोष्ट काही बदलता येणार आहे का? कुणीही म्हणू दे. असं म्हणत प्रिया एकदम ओव्हर कॉन्फिडंट असते आणि काहीही झालं तरी आपणच जिंकायचं असं सांगते. मग सायली आता सुई ओवलेला एक धागा देते. सुई ओवलेला धागा दिल्यावरती मग ती सांगते, रविराज काका तुम्ही हा फक्त हातात घेऊन उभं राहायचं आहे, बाकी जे काही करेल ते सगळं सगळं प्रिया करणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता रविराज तिकडे फक्त उभे राहतात. सुई हातामध्ये घेऊन स्तब्धपणे उभे राहिल्यावरती मग या सगळ्यामध्ये आता इकडे प्रिया हळूहळू हळूहळू त्याच्यामध्ये फुलं ओवायला लागते. प्रिया इतकी कॉन्फिडंट असते किंवा ओव्हर कॉन्फिडंट असते, काय आहे हा साधा सोपा गेम, मी अचानक अशी पटपट फुलं ओवू शकते असं म्हणत ती आता त्या सुईमध्ये फुलं ओवण्याचा प्रयत्न करते. पण जितकं वाटत असतं तितकं ते काही सोपं नसतं. हे सगळ्यामध्ये आता फुलं ओवता ओवता किंवा फुलं त्याच्यामध्ये टाकता टाकता प्रियाचा एक हात दुखायला लागतो आणि आता तिच्याकडून गडबड होते. जे फुलांचं ताट तिच्या हातात असतं ते ताटच पूर्णपणे खाली पडतं आणि सगळी फुलं खाली पडतात. रविराज म्हणतात, काय हे तन्वी, अगं फुलं तर सगळी खाली पडली ना. यावरती तन्वी म्हणते, बाबा तुम्ही सुई नीट नाही पकडलीत, तुम्ही सुई वाकडी केलीत आणि त्यामुळे माझा तोल गेला आणि म्हणून म्हणून माझी आता इकडे सगळी फुलं खाली पडली. यावरती रविराज म्हणतात, तन्वी काहीही बोलू नकोस, अगं तुझाच तोल गेला, तू या सगळ्यामध्ये फुलं नीट ओवतच नव्हतीस आणि म्हणूनच तुझा तोल गेला आणि सगळी फुलं पडली. असं म्हणत दोघं जण एकमेकांना दोष देत असतात आणि बाकी सगळेजण छानपैकी आता हसत असतात. त्यानंतर प्रतिमा इकडे आता पूर्णाजी सांगायला लागते, चला चला तुमची सुद्धा जोडी पूर्णपणे हरलेली आहे असं म्हणत पूर्णाजीने जोडी हरली असं अनाऊन्स केलेलं असतं. हे सगळं चालू असताना मग आता छानपैकी 3 जोड्यांचा कार्यक्रम झालेला असतो. 3 जोड्यांचा कार्यक्रम झाल्यावरती तिघंजणं सुद्धा आता हरलेले असतात आणि यानंतर प्रिया आणि रविराज हे खाली येऊन बसतात. सायली आता तिकडे पडलेली सगळी फुलं गोळा करते, आता सुई धागा बाजूला करते आणि हे सगळं करत असताना विमल तिला मदत करते. हे सगळं चालू असतं आणि याच्यामध्ये आता इकडे सायली ते सगळे फुलं गोळा करते. इकडे आता त्यानंतर अर्जुन सांगतो, पुढची जोडी मी अनाऊन्स करणार आहे. पुढची जोडी ही आहे ना की त्या जोडीमध्ये असं नातं कोणतं नाहीये, ही जोडी मनाने जोडलेली जोडी आहे, हिच्यामध्ये रक्ताचं असं कोणतंही नातं नसलं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता ही जोडीचं मनाचं नातं आहे आणि मनाने या जोडीने हे नात्याचा स्वीकार केलेला आहे आणि हे मनाचं नातं आहे ते म्हणजे प्रतिमा आत्या आणि सायली या दोघींचं. तर या दोघींनी आता चौकोनात यायचं आहे आणि या दोघींच्या जोडीची आता कम्पॅटेबिलिटी आपण चेक करायची आहे असं म्हणत इकडे आता अर्जुन ही जोडी अनाऊन्स करतो. अर्जुनने ही जोडी अनाऊन्स केल्यावरती त्यानंतर मग आता प्रतिमा सांगते, काय रे अर्जुन, आम्हाला पाठवलंच तर खरं, पण काय करायचं काय आहे?
यावरती मग आता इकडे सांगायला लागते, अर्जुन सांगायला लागतो, हे बघा, तुम्ही दोघींनी डोळे बंद करायचे आहेत आणि ह्या टिकल्या तुमच्या हातात देण्यात येतील. त्या टिकल्या बरोबर कपाळाच्या मध्यभागी लावायच्या आहेत. हां, पण चिटिंग नाही करायची, डोळे अजिबात उघडायचे नाही आणि डोळे न उघडून हे काम करायचं आहे. दोघींनी एकमेकींच्या कपाळावरती बरोबर मध्यभागी, इकडे तिकडे उलटं सुलटं कुठेच नाही, बरोबर मध्यभागी ही आता हे ठेवायची आहे टिकली. असं म्हटल्यावरती दोघींची कॉम्पिटिशन सुरू होते आणि हे करत असताना तू दोघीजणी चौकोनाच्या बाहेर सुद्धा येणार नाहीत, हे सुद्धा करायचं असतं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दोघीजणी या कॉम्पिटिशनसाठी तयार होतात. पूर्णाजी जज असते. त्यानंतर अर्जुनने ज्याप्रमाणे सांगितलेलं असतं त्याप्रमाणे इन्स्ट्रक्शन घेऊन आता दोघीजणी त्या चौकोनात येऊन उभ्या राहतात. ज्या वेळेला त्या दोघीजणी चौकोनात येऊन उभ्या राहतात आणि त्याच वेळेला अर्जुन आता सांगत असतो, चिटिंग करायची नाही, डोळे उघडायचे नाहीत, एकमेकींशी काहीही बोलायचं नाही आहे आणि आता अशाच पद्धतीने तुमची कॉम्पिटिशन सुरू होणार आहे. असं म्हणत अर्जुनने त्यांना आता सांगितल्यावरती इकडे तोपर्यंत दोघीजणी रिंगणात येतात आणि आता चौकोनावरती उभं राहिल्यावरती आता इकडे बरोबर मध्यभागी टिकली कशी लावायची अर्जुन त्यांना इन्स्ट्रक्शन देत असतो. त्यानंतर तो विमलला सांगतो, विमलताई जा ना लवकर टिकलीचं एक पॉकेट घेऊन या. असं म्हटल्यावरती विमल म्हणते, आत्ता आणते दादा. आणि विमल टिकलीचं पॉकेट आणण्यासाठी आता आतमध्ये जाते आणि ते पॉकेट घेऊन येते. ते आणल्यावरती मग ती सायली आणि प्रतिमा या दोघींच्या हातामध्ये एक एक टिकली देते आणि त्यांना उलटं करते. त्यांना एकमेकींकडे पाठ देऊन उभं केलं जातं आणि ज्या वेळेला अर्जुन सांगणार त्याच वेळेला या दोघींनी टर्न करायचा आणि टर्न करून दोघींनी आता एकमेकींच्या कपाळावरती टिकली लावायची असं ठरतं. मग आता दोघीजणी पाठमुऱ्या उभ्या असतात. ज्या वेळेला दोघीजणी पाठमुऱ्या उभ्या असतात त्यावेळेला अर्जुन इशारा करतो आणि चला टर्न करा असं म्हणतो. मग दोघीजणी हळूहळू आता टर्न करतात. एका हातामध्ये टिकली असली तरी प्रतिमा आणि आता सायली या दोघींनी आता हातामध्ये एक दुसरा जो रिकामा हात असतो तो एकमेकींच्या हातामध्ये घेतलेला असतो आणि रिकामा हात एकमेकींच्या हातामध्ये घेतल्यावरती मग आता अंदाज घेत दोघीजणी उलट्या फिरतात. उलट्या फिरल्यावरती मग आता इकडे प्रिया म्हणत असते, कसल्या जिंकणार आहेत या, काही नाही आहे, जिंकणार बिंकणार काही नाही आहेत, उगाचच आपला टाइमपास आणि दिखाऊपणा सगळा चाललाय, या फक्त हरणारच आहेत, दुसरं काहीच नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया हसत असते. तोपर्यंत प्रतिमा आणि सायली या दुसऱ्या हाताने एकमेकींचा अंदाज घेत असतात आणि एकमेकींचा अंदाज घेत दोघी जणी आता एका बाजूने टिकली लावण्याचं पण काम करत असतात. अर्जुन, पूर्णाजी आणि घरातले बाकी सगळेजण त्यांना आता डिस्टर्ब करण्याचं काम करत असतात, जेणेकरून त्यांनी ही कॉम्पिटिशन हरावी. अर्जुन इकडे डावीकडे, इकडे उजवीकडे, नाही तिकडे पलीकडे असे इन्स्ट्रक्शन चुकीचे देत असतो. तर पूर्णाजी सुद्धा, अरे इकडे नाही, इकडे नाही, तिकडे तिकडे, अरे इकडे कुठे, अरे तिकडे, असं म्हणत पूर्णाजी सुद्धा आता हे सगळं सांगत असते. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे सायली आणि प्रतिमा या कुणाकुणाकडे लक्ष देत नाहीत, त्यांचं त्यांचं कॉम्पिटिशन जिंकणं चालू असतं किंवा कॉम्पिटिशन खेळणं चालू असतं. बरोबरपणे दोघीजणी अंदाज घेत असतात आणि इकडे रविराज पण अस्वस्थ होतात.
म्हणजे हे काय, आत्तापर्यंत रक्ताची सगळी नाती हरली आणि ह्या नात्याचं काय आहे? म्हणजे सायलीवरील प्रतिमाचं प्रेम सगळ्यांनी पाहिलंय, पण ह्या नात्याची कम्पॅटेबिलिटी इतकी कशी? काय घडलं असेल की ह्या दोघीजणी एकमेकींच्या इतक्या जवळ येत आहेत? असं म्हणत रवीना त्यांना जरा चिंताच वाटायला लागते आणि त्यामुळे ते अगदी श्वास रोखून नक्की ही जोडी जिंकणार का सगळेच जण हे पाहत असतात. त्यावेळेला मग सायली आणि आता प्रतिमा या दोघींनी बरोबर अंदाज घेत एकमेकींकडे न पाहता आता मनाच्या डोळ्यांनी त्या एकमेकींकडे ॲक्च्युली पाहत असतात. त्यामुळे आता इकडे डोळे त्यांचे प्रत्यक्षात जरी बंद असले तरी त्यांचे मनाचे डोळे उघडे असतात आणि दोघेजणी एकमेकींकडे पाहत असतात, तसंच आपल्याला दाखवलं जातं. आणि या सगळ्यामध्ये आता दोघीजणी एकमेकींच्या बरोबर कपाळाच्या मध्यभागी टिकली लावायला येतात आणि सगळेजण श्वास रोखून पाहत असतात आणि खरंच चमत्कार घडल्यासारखा डोळे बंद करून सुद्धा दोघीजणी बरोबर एकमेकीच्या कपाळावरती टिकली लावतात सुद्धा आणि सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो. टिकली लावून झाल्यावरती सगळेजण ज्या वेळेला त्यांच्याकडे पाहायला लागतात त्यावेळेला एकच जल्लोष करायला लागतात. अर्जुनला तर विश्वासच बसत नाही आणि त्यावरती दोघींना डोळे उघडायला सांगितले जातात. ज्या वेळेला दोघीजणी डोळे उघडतात त्या दोघींना सुद्धा एकमेकींकडे पाहिल्यावरती आश्चर्य वाटतं आणि आपण कॉम्पिटिशन जिंकलो असं म्हणत दोघी जणी सुद्धा एकमेकीला चिअरअप करतात आणि एकमेकीचे हात हातात घेऊन आता छानपैकी दोघी जणी नाचायलाच लागतात. तोपर्यंत अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या आणि सायली, तुम्ही ही कॉम्पिटिशन जिंकलेला आहात. टाळ्यांच्या गजरामध्ये सगळेजण त्या दोघींचं आता कौतुक करायला लागतात. बरं, तोपर्यंत इकडे आता प्रिया अश्विनच्या कानाला लागते, काही नाही रे, डोळे उघडले असतील त्यांनी, त्याशिवाय कशी काय ही कॉम्पिटिशन ते जिंकतील? यावरती अश्विन म्हणतो, नाही ग तन्वी, मी पाहत होतो ना, दोघींनी अजिबात चिटिंग केलेली नाहीये, म्हणजे दोघींनी डोळे बंद करूनच हा गेम खेळला. असं म्हटल्यावरती आता प्रियाला कोणी वालीच उरलेला नसतो की या सगळ्यामध्ये आता प्रिया अजून कुणाला ते जाऊन हे सगळं सांगेल. त्यामुळे प्रियाला तोंड बंद ठेवण्याशिवाय दुसरं काही काही आता हे नसतं. पण त्यावेळेला पूर्णाची एक वाक्य बोलते की आत्तापर्यंत रक्ताच्या नात्यांनी इतके गेम खेळले किंवा रक्ताची नाती एकमेकांच्या समोर आली, पण त्यातलं एकही नातं टिकलं नाही आणि जे नातं रक्ताचं नाहीये, जे मनाने नातं तयार झालेलं आहे ते नात्यात जिंकलेलं आहे. म्हणजे कमालच झाली नाही का, असं म्हणत पूर्णाची या सगळ्यामध्ये आता बोलत असते. पण तिला कुठे माहिती असतं हे नातं रक्ताचं असतं, हे नातं रक्तापेक्षा जास्त असतं, कारण सायली ही प्रतिमाच्या 9 महिने पोटात राहिलेली मुलगी असते, फक्त ते कळालेलं नसतं. आणि त्यामुळे आता इकडे प्रिया विचार करते, बस झाला ह्यांचा ड्रामा, किती ड्रामा करतात, कसले गेम, कसलं काय. सगळेजण हसून खेळून हा गेम खेळत असताना प्रिया मात्र हरलेली असते आणि त्यामुळे तिला या सगळ्यामध्ये आता जास्तच त्रास होत असतो. आणि आता हे सगळं काय चाललंय, आपल्यासमोर हे कसले गेम खेळतायत आणि हे सगळे मूर्खपणी या गेममध्ये सामील होत आहेत याचं तिला जास्त वाईट वाटत असतं. पण प्रतिमा खुश असते आणि सायली आपण जिंकलो बरं का. त्यावरती आता इकडे पूर्णाजी सांगायला लागते, या पहिल्या राऊंडमध्ये जिंकलेली जोडी आहे जी रक्ताची नाही, जी नात्याची जोडी आहे किंवा जी मनाने जोडलेली जोडी आहे ती जोडी जिंकली गेलेली आहे असं म्हटल्यावरती प्रतिमा आणि आता सायली यांच्या जोडीला विनर घोषित केलं जातं. ह्या होतो पहिला राऊंड. दुसरा राऊंड खेळताना मग आता सायली सांगायला लागते की दुसऱ्या राऊंडमध्ये नवरा बायकोची जोडी येणार आहे आणि या नवरा बायकोच्या जोडीला एक शब्द दिला जाईल. तो शब्द दिल्यावरती प्रत्येकाच्या मनामध्ये म्हणजे दोघांच्या मनामध्ये पहिला विचार कोणता येतो आणि तो विचार जर का सेम असेल तर या सगळ्यामध्ये ती जोडी जिंकली. एक एक करत आता रविराज, प्रतिमा असं सगळ्या जोड्या एक एक करत येतात आणि कुणाचाही शब्द काही बरोबर येत नाही. इकडे आता प्रियाला विचारल्यावरती प्रेम हा प्रियाला लग्न हा शब्द दिला जातो आणि त्यावरती प्रिया आता अधिकार, तर आता इकडे अश्विन काहीतरी वेगळाच शब्द बोलतो. तोपर्यंत मग आता इकडे सायली आणि अर्जुनला बोलवलं जातं. सायली अर्जुनला पूर्णाजी प्रेम हा शब्द देते आणि दोघंजण विश्वास हा शब्द सांगतात. त्यावरती मग आता प्रतिमा सांगायला लागते, कुणी कितीही काही बोललं ना तरी नवरा बायकोच्या जोडीमध्ये ही जोडी एकमेकांसाठी अनुरूपच नाही तर एकमेकांसाठी परफेक्ट सुद्धा आहे आणि सगळ्या जोड्यांच्यामध्ये सर्वश्रेष्ठ आहे असं म्हणत प्रतिमाने सगळ्यांसमोर अर्जुन सायलीच्या जोडीला सर्टिफिकेट देऊन त्यांना आता विनर केलेलं असतं.